आज आपण भरपूर भाज्या घालून अशा मऊ लुसलुशीत शेवया करणार आहोत फोडणीच्या. हे पहा किती मस्त दिसत आहेत. आपण ह्याला उकळी करून नाही घेणार आहोत, उकळूनही नाही घेणार, डायरेक्ट आपण कढईमध्ये शेवया बनवू. अगदी मॅगीपेक्षाही टेस्टी लागतात आणि हेल्दी पण आहेत, कारण आपण भरपूर भाज्या घातलात त्यात. आता मी कढईमध्ये दोन चमचे तेल घेतलं आहे, त्याच्यामध्ये दोन चमचे शेंगदाणे आणि एक चमचा हरभऱ्याची डाळ घालून घेतली आहे. याला छान परतायचं आहे. हे अर्धवट परतून झाल्यानंतर एक चमचा मुगाची डाळ टाकून घ्या. ह्याला छान क्रिस्पी होईपर्यंत शेंगदाणे आणि दोन्ही डाळी आपण छान परतून घेऊया. हे पहा, या प्रकारे मीडियम गॅसवर छान परतून घ्यायच्यात, म्हणजे मस्त क्रिस्पी चव येते. ह्या डाळी परतल्यानंतर आता याच्यामध्ये आपण बीन्स टाकू आणि गाजर. बीन्स आणि गाजर परतायला जास्त वेळ लागतो शिजायसाठी, म्हणून ते आपण आधी परतून घेऊया. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता, पण ज्या भाज्यांना पाणी सुटत नाही ह्या भाज्या टाका, कोरड्या भाज्या. हे पहा, हे छान परतल्यानंतर आता आपण शिमला मिरची घालून घेऊया. शिमला मिरची छान परतून घ्यायची आहे तेलामध्ये सगळ्या भाज्या. मस्त छान कलरफुल अशा शेवया बनतील आपल्या. आपल्याला शेवया वेगळ्या उकळून घ्यायची गरज नाही आहे, आपण कढईमध्येच एकत्र शिजून घेऊया. मुलांच्या टिफिनसाठी झटपट बनतात आणि खायलाही खूप टेस्टी लागतात. आता हा मॅगी मसाला टाकून घेऊ आणि चवीनुसार मीठ. तुम्हाला हवं तर तुम्ही अजून मसाला ॲड करू शकता, लाल तिखट, गरम मसाला वगैरे, पण आपण इथे काही वापरत नाही आहेत, फक्त मॅगी मसाला आणि मीठ. याच्यामध्ये आता मी साधारण दोन वाट्या शेवया आहेत, त्याला छान भाजून घ्यायचं आहे तेलामध्ये. हे पहा, या प्रकारे तर छान ट्रान्सपरंट होतात, हे पाहू शकता, मस्त भाजलात. आता याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे. मी दोन वाट्या शेवया घेतल्या होत्या, आपल्याला तेवढंच दोन वाट्या शेवयापुरतंच पाणी टाकायचं आहे, किंवा मग शेवया पूर्ण पाण्यामध्ये भिजतील एवढं पाणी टाकून घ्यायचं आहे. हे पहा, या प्रकारे थोडंसं वरती पाणी आलं. आता आपण झाकण ठेवून घेऊया एक पाच ते सात मिनटं. हे पहा, मस्त आपल्या भाज्याही छान मऊ झाल्यात आणि शेवयाही पूर्ण शिजल्यात, अगदी मोकळ्या होतात मॅगीसारख्या. सकाळच्या टिफिनसाठी झटपट बनणारी टेस्टी अशी रेसिपी रेडी आहे. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.